तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज वटपोर्णिमा आहे आणि त्यामुळेच आपण श्री गुरुदत्त मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर आपण इथूनच आपल्या आज वटपौर्णिमेच्या शूटला सुरुवात करूया. आजचा हा व्हिडिओ खूप छान होणार आहे तुम्हा सर्वांसाठी. आपण प्रत्येक ठिकाणी, सर्व ठिकाण काही कव्हर होणार नाही, पण बदलापूरमध्ये जिथे जिथे मला वडाचे वृक्ष दिसत आहेत तिथे जाऊन आपण ज्या पण महिला आहेत ना त्यांना आपण छान क्वेश्चन आन्सर करणार आहेत आणि त्यांना गिफ्ट पण देणार आहे. तर खूप छान होणार हा कन्सेप्ट. तर आपण पाया पडून घेऊया कारण आणि मग सुरुवात करूया. चला तर मग आता आपण आपल्या लाईव्हला चालू करूया. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करत राहा, मी जेव्हा फ्री होणार तेव्हा नक्कीच बघेन तुमच्या सर्वांच्या कमेंट वगैरे. या साईडला वडाचा वृक्ष आहे. चला तर मग आपण तिथे जाऊ आता. कमेंट येतात,
No.
Live connect झालंय,
हा.
कमेंट करत राहा जेणेकरून मला समजणार की तुम्ही सगळे कनेक्ट झालेले आहात असं. कालच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही सर्वांनी आणि माझ्यासोबत राहा. आपले बदलापूरमधून मी स्वप्नाली. आज आपण लाईव्ह काहीतरी नवीन बघणार आहोत. बातम्या वगैरे आपण नेहमीच बघत असतो, बट आज प्रत्यक्षात आपण वटसावित्रीचे पूजन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि ते म्हणजे मेन याच्यासाठी की महिला इथं वटवृक्षाची पूजा करत आहेत आणि पती जे आहेत ते याच्यामध्ये असतात ऑफिसमध्ये वगैरे. तर प्रत्यक्ष आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण थोडंफार तरी त्यांच्यापर्यंत हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर वटपोर्णिमा काय असते हे मला सांगायची गरज नाही, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सावित्रीने केलेला एक कडक उपवास आपण बोलू शकतो. चला इथे काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. मॅम तुम्ही कुठून?
मी इथे बदलापूर.
आपले बदलापूर बघतात तुम्ही?
हो.
बघतात, कसं वाटतं?
छान आहे.
छान वाटतं. मी आज काही प्रश्न पण विचारणार तुम्हाला, प्राईज पण भेटणार. तुमचं नाव?
अर्पिता सोनवणे, मी राधास्वामी पार्कमध्ये राहते.
ओके. आणि बदलापूर बघतात तुम्ही? आपले बदलापूर कसं वाटतं?
हो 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 हो, एकदम मस्त.
मस्त वाटतं. चला तर आपण आता यांना प्रश्न विचारूया.
थोडंसं.
मी काही गिफ्ट पण माझ्यासोबत घेऊन आलेली आहे आणि आपण छान असं मनोरंजन टाईप इथे करूया. तर कोण येणार सगळ्यात पहिले? मॅडम तुम्ही पण या ना, सगळ्यांनी छान दिसताय आज. हजबंड बघतील तिकडे ऑफिसमध्ये असतील तर. हजबंड पण बसलेत का? आपण घेऊ त्यांना शूटमध्ये. तुम्ही या ना पुढे.
या या सगळ्यांनी या पुढे या. सगळे एका सोसायटीतल्या की वेगळ्या वेगळ्या?
हा,
वेगवेगळे, सगळे वेगळे. आम्ही चौघी एका सोसायटी.
आपले बदलापूर नक्की बघतात ना?
हा, राधास्वामी
फेसबुक पेज बघतात?
आम्ही फक्त राधास्वामीमध्ये चौघी.
चौघी राधास्वामी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आपले बदलापूर सगळे बघतात, नक्की बघत राहा.
हो.
आणि आता घरी गेल्यावरती नवऱ्यांना पण दाखवा मी लाईव्ह आहे ते.
ओके. लाईव्ह.
आता उखाणा घ्यायचा आहे, वेगळा वेगळा. ओके ठीक आहे. हां,
सासू सासरे प्रेमळ, नंदादीर हौशी, दत्तात्रय रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
अरे वा, खूप छान उखाणा घेतलाय मॅडम. एकदा वन्स मोर होऊन जाऊ द्या मोठ्यानी, सरांचं नाव यायला पाहिजे अशा टाईपमध्ये.
सासू सासरे प्रेमळ, नंदादीर हौशी, दत्तात्रय रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी.
अरे वा, खूप छान छान असं नाव घेतलंय. कमेंट चालू झाले आहेत का आपल्याला? चला, कमेंट वगैरे पण चालू झाले आहेत. मला नक्की तुम्ही पण कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आजचा लाईव्ह कसा वाटतोय तुम्हाला. आता तुम्ही तुमचा नंबर
हा, संगीताशिवाय अर्थ नाही जीवनाला, महेशाच्या नावाशिवाय अर्थ नाही सौभाग्याला.
थोडंसं हळूहळू घ्या, आपल्याला सगळ्यांना समजलं पाहिजे.
हा, संगीताशिवाय अर्थ नाही जीवनाला, महेशाच्या नावाशिवाय अर्थ नाही सौभाग्याला.
अरे वा, खूप छान. मॅडमनी पण नाव घेतले. आता तुम्हाला वेगळं काहीतरी विचारते, ठीक आहे, चालेल.
हा, ठीक आहे, चालेल.
पुढे या जरा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भाग्यश्री निर्मल क्षत्रिय.
भाग्यश्री मॅम. हजबंड कुठे ड्युटीला गेलेत?
हो.
मग ते लाईव्ह बघणार असतील तिथून आता.
बघतील.
हा, एकदा जोरात छान नाव, फक्त नाव घ्या सरांचं.
उखाणा घेऊ की नाव घेऊ?
उखाणाही चालेल, चला उखाणा घ्या.
चंदनाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा, निर्मलच्या आणि माझ्या संसारात तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असावा.
अरे वा, खूप खूपच छान. आता मॅडम राहिले, मॅडमला पण उखाणा घ्यायला घ्या, उखाणा घ्या, चालेल.
उखाणाच घेते मी पण. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, संजय पंतांचं नाव घेते विस्पुत्यांची सून.
अरे वा, खूप छान. आता अजून मॅडम तुम्ही राहिलात ना, तुम्ही मोठा उखाणा घ्या काहीतरी, मोठा उखाणा घ्या.
हो, पण नाही नाही, मला छोटा पण येत नाही, उखाण्याचा मोठा काय घेणार.
मग नाव घ्या, फक्त सरांचं नाव घ्या, छान घ्या असं.
बोला ना मी.
काय तर.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नितीन रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
नाईन्टी पर्सेंट महिलांचा हा उखाणा असतो, फक्त काहीतरी सुरू शेवटचं अक्षर बदलतं. तर आता एक कॉमन तुम्हाला विचारते प्रश्न, ज्याला येणार त्यांनी पटकन असं वरती हात करा. तू खूप छान लाजतेस हा कोणत्या मराठी चित्रपटामधला डायलॉग आहे?
मुंबई पुणे.
हात हात वरती करायचं आहे.
मुंबई पुणे. मुंबई पुणे.
मुंबई पुणे.
हां.
कोण बोललंय असं?
अं, स्वप्नील. हां.
खूप छान, खूप छान मॅडम. मॅडम पुढे या, तुमचं नाव सांगा.
अमृता विस्पुते.
अमृता मॅम. चला मॅडमला आपण छान गिफ्ट असं देऊया.
अरे वा. Thank you.
प्रयत्न केलाय गिफ्ट थोडंसं द्यायचा प्राईज आपण तर अजून आपले बदलापूरच्या माध्यमातून अजून वाढवूया.
नाही, thank you. हे पण खूप मय फर्स्ट गिफ्ट आहे. छान.
चला आता सगळेच आहेत आपल्यासमोर, उखाणा घेतलाय त्यांना पण देऊया आपण काहीतरी. आपले बदलापूर पेजला फॉलो करा, आपल्याला लवकरच वन लॅक कंप्लीट करायचे. मला ओळखलं का? श्रद्धा मॅमला तुम्ही ओळखतच असाल, बरोबर. तर आता मी स्वप्नाली, मी पण जॉईन केलं आहे आपले बदलापूर page.
Swapnali surname?
Sapkale.
Thank you.
चला, कोण राहिलं? झालं मॅडम तुम्ही?
हो,
Thank you.
चला बोला एकदा परत सगळ्यांनी, छान वाटलं असं.
thank you.
छान वाटलं, एकदम मस्त.
छान, खूप छान वाटलं, मस्त वाटलं, छान वाटलं.
तुम्हाला भेटूनच खूप छान वाटलं.
चला मग भेटूया परत.
परत
चालेल,
दे ना मला.
तुम्ही सर्व या ना पुढे.
श्रद्धा मॅडम बोला.
मॅडम तुम्ही या. सर तिकडे आहेत का? आपण सरांना पण घेऊया.
तो नाही घेणार, खूप लाजतो.
सर या.
तुमच्यासोबत एक फोटो काढू, यांच्यासोबत एक.
नाही त्रास
हा, त्यांच्याच.
हा
तोपर्यंत तू त्यांना हे दाखव. ठीक आहे सर.
हा हा बर बर.
Thank you.
Thank you.
चला आता ह्या पण मॅम राहिल्या ते. मॅम या पुढे. तुमचं नाव?
Ishita Madhav Kale.
तुम्ही कुठल्या?
पण बदलापूर.
यांच्यासोबत एक फोटो काढून घेऊ.
बदलापूरमध्ये इथल्याच. चालेल, मग घ्या एक उखाणा सरांसाठी.
उखाणा तर नाही जमणार, नुसतं नाव नाही, असं नाव नाही जमणार.
नाव घे ना. उखाणाच घ्या. छान उखाणा घ्या.
गुवावरून आणले काजू, माधवरावांचं नाव घेते तुमचं नाव.
अरे वा, खूप खूप छान मॅडम. चला मग गिफ्ट देऊया तुम्हाला.
Thank you, thank you so much. Thank you.
भेटूया. चला आपण अजून आता एका अजून ठिकाणी जाऊया कुठेतरी. आणि बदलापूरमध्ये वटवृक्ष कुठे आहेत कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगत चला. पाऊस पडण्याच्या आधी आपल्याला कव्हर करायचे आहे भरपूर ठिकाण. चला मग भेटूया.